तुमचं स्वप्न काय आहे? एक चांगली नोकरी, एक अशी जागा जिथं तुमचं कौशल्य, मेहनत आणि स्वप्नांना खरी किंमत मिळेल. मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत आपल्या स्वप्नातील नोकरी मिळवण्यासाठी पाच सोप्या पण प्रभावी पायऱ्या. या पायऱ्या तुमचं आयुष्य बदलू शकतात, पण त्यासाठी तुमचं पूर्ण लक्ष आणि निश्चय हवा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली पायरी म्हणजे स्वतःला ओळखा. तुम्ही स्वतःला कितपत ओळखता? इतरांना खुश करण्यासाठी, समाजात फिट बसण्यासाठी आपण किती वेळा स्वतःच्या खऱ्या इच्छा, क्षमता आणि स्वप्नांना गाडून टाकतो. तुम्ही म्हणाल, का आवश्यक आहे स्वतःला ओळखणे? स्वतःला ओळखणे म्हणजे आयुष्याच्या नकाशावर आपल्या स्थानाची जाणीव होणं. जर तुम्ही तुमचं गंतव्य ठरवलंय पण स्वतः कुठं आहात हेच माहीत नाही, तर पोहोचणार तरी कसं? किती जण दुसऱ्याला पाहून इंजिनियर झाले, डॉक्टर झाले किंवा सरकारी नोकरीमागे लागले, पण मनापासून समाधानी नाहीत, कारण ते आपलं नव्हतंच. स्वतःला प्रामाणिकपणे प्रश्न विचारा, मला काय करायला खूप आवडतं? माझा वेळ कुठं जातो जिथं कंटाळा लागत नाही? लोक माझ्या कोणत्या गोष्टीचं कौतुक करतात? मी कोणत्या कामात उत्तम आहे आणि कोणत्या गोष्टी मला खूप सहज समजतात? या प्रश्नांची उत्तरं मिळाली की तुम्ही तुमचं कोअर स्ट्रेंथ ओळखता. तीच तुमच्या स्वप्नातील नोकरीची पहिली खूण आहे. जर तुम्हाला एखादं काम करायला आवडतं आणि त्यातच तुमचं कौशल्य असेल तर ते काम तुम्हाला पुढं घेऊन जातं. जर तुम्हाला लोकांशी संवाद साधायला आवडतो आणि तुमचं कम्युनिकेशन उत्तम आहे तर तुमच्यासाठी मार्केटिंग, ट्रेनिंग, सेल्स हे क्षेत्र तुमचं असू शकतं. तुम्हाला एकटे बसून काहीतरी डिझाईन करायला आवडतं आणि तुम्ही क्रिएटिव्ह आहात तर त्यासाठी ग्राफिक्स, ॲनिमेशन तुमच्यासाठी योग्य आहे. एक छोटासा सराव करून बघा. एक कागद घ्या, त्यावर तीन कॉलम करा. मला काय आवडतं, मला काय चांगलं जमतं, मला कुठे संधी दिसते. जिथे या तीन गोष्टी एकत्र येतात तिथंच आहे तुमचं ड्रीम जॉब झोन. मित्रांनो, स्वतःचं विश्लेषण केल्याशिवाय दिशा सापडत नाही आणि दिशा नसलेली मेहनत म्हणजे वाळवंटात पाणी शोधण्यासारखं आहे. म्हणूनच Unlocking Your Potential ची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे स्वतःला ओळखा. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता तेव्हाच तुम्हाला तुमचं खरं सामर्थ्य कळतं. दुसरी पायरी म्हणजे कौशल्य विकसित करा. स्वप्न बघणं खूप छान आहे, पण फक्त स्वप्न बघूनच कोणताच किल्ला सर होत नाही. त्यासाठी स्वप्नाकडे जाण्याची खरी वाट म्हणजे कौशल्य. कौशल्य म्हणजे तुमचं अस्त्र, तुमचं शस्त्र आणि तुमचं तिकीट तुमच्या स्वप्नातल्या नोकरीसाठीचं. पण नक्की कोणतं कौशल्य? तुमच्या क्षेत्रानुसार कौशल्य वेगवेगळे असतील, पण तीन गोष्टी प्रत्येक क्षेत्रात लागू होतात.
त्यातली पहिली म्हणजे तांत्रिक कौशल्य, जसं की coding, design, accounting, social media marketing, data analysis वगैरे. हे तुमच्या नोकरीचं मूळ आहे. जर तुम्हाला आय टीमध्ये जायचं असेल तर Python, Java, S Q L. Design क्षेत्रात जायचं असेल तर ॲडोब टूल्स, कॅनवा आणि U I U X tools. दुसरी गोष्ट म्हणजे soft skills. Communication, time management, teamwork, problem solving ही कौशल्य कोणत्याही नोकरीत आवश्यक असतात. टॅलेंट तुम्हाला मुलाखतीपर्यंत नेतं, पण सॉफ्ट स्किल्स तुम्हाला टीममध्ये टिकवतात. तिसरी गोष्ट म्हणजे डिजिटल कौशल्य. आज कोणत्याही क्षेत्रात डिजिटल टूल्सचं ज्ञान असणं ही गरज झाली आहे. Google Sheets, email writing, Zoom meetings, A I tools यांचं प्राथमिक ज्ञान असणं फायदेशीर ठरतं. तुम्ही म्हणाल, कौशल्य का विकसित करावं? कारण तुम्हाला स्वप्नातील नोकरी हवी आहे, सरळ पण नाही, स्पर्धा जिंकून. जगात लाखो लोक नोकरी शोधत आहेत, पण ज्यांचं कौशल्य अधिक असेल तोच निवडला जातो. कधी कधी नशिबाने मिळते, पण ती कौशल्यामुळे टिकते. कौशल्य वाढवायचं कसं? तर त्यासाठी ऑनलाईन कोर्सेस जॉईन करायचे. फ्री आणि पेड दोन्ही प्रकारचे कोर्सेस उपलब्ध असतात. रीडिंग आणि प्रॅक्टिस करायचं. दररोज थोडं वाचन करायचं. एखादं कौशल्य असेल तर त्यावर प्रॅक्टिस करा. कोड लिहा, डिझाईन बनवा, रिपोर्ट्स तयार करा, मिनी प्रोजेक्ट्स तयार करा. अभ्यासातून मिळालेलं ज्ञान वापरून छोटेखानी प्रोजेक्ट तयार करा. तेच पुढे तुमच्या सी व्हीमध्ये दाखवता येतील. फीडबॅक घ्या आणि सुधारणा करा. मेंटॉर, ट्रेनर किंवा सिनियरकडून मार्गदर्शन घ्या. महत्त्वाचं सूत्र म्हणजे knowledge is potential power, but skill is applied power. म्हणजेच शिका, पण वापरायला शिका. केवळ माहिती असून चालत नाही, तर ती वापरण्याची क्षमता सुद्धा असली पाहिजे. तुमचं स्वप्न एक सुंदर गाडी आहे, पण त्या गाडीला इंजिन हवं आणि ते इंजिन म्हणजे तुमचं कौशल्य. जितकं तीव्र कौशल्य तितकं वेगात यश मिळतं. म्हणूनच Unlocking Your Potentialची दुसरी आणि अत्यावश्यक पायरी आहे कौशल्य विकसित करा, कारण कौशल्य हीच खरी ताकद आहे. तिसरी पायरी म्हणजे आपलं व्यक्तिमत्व घडवा. तुम्ही जे आहात ते जगाला किती ठळकपणे दिसतं. एकच गोष्ट लक्षात ठेवा, या युगात केवळ कौशल्य असून उपयोगी नाही, ते योग्य पद्धतीने सादर करता आलं पाहिजे आणि त्यासाठी लागतो तुमचा पर्सनल ब्रँड, तुमचं व्यक्तिमत्व. व्यक्तिमत्व म्हणजे काय? व्यक्तिमत्व म्हणजे तुमचा चेहरा, कपडे किंवा चालणं बोलणं नाही. व्यक्तिमत्व म्हणजे तुमचं वर्तन, तुमचं आत्मभान आणि इतरांवर पडणारा प्रभाव. तुम्ही कोण आहात आणि तुम्ही काय उभं करता याची स्पष्ट ओळख म्हणजेच व्यक्तिमत्व.
या व्यक्तिमत्व घडवण्यासाठी सुद्धा पाच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यामध्ये पहिली म्हणजे कम्युनिकेट विथ क्लिअरिटी. स्पष्ट पण आत्मविश्वासाने बोला. कधी कधी तुमचं ज्ञान किती आहे यापेक्षा तुम्ही ते किती स्पष्टपणे मांडता याला जास्त किंमत असते. म्हणूनच मुलाखती असो वा टीम मीटिंग, बोलताना आत्मविश्वास आणि आदर दोन्ही हवा. सराव कसा कराल? रोज आरशासमोर बोलण्याचा सराव करा. यूट्यूबवर कम्युनिकेशन टिप्स बघा. दुसरी गोष्ट म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, सकारात्मक दृष्टिकोन. कोणत्याही क्षेत्रात हे जमणार नाही म्हणणारे भरपूर असतात, पण होईल, करूया म्हणणारेच पुढे जातात. त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे चुका मान्य करा. नवीन गोष्टी शिकायला तयार राहा. नेहमी पर्याय शोधा, तक्रारी नाही. तिसरी गोष्ट म्हणजे व्यावसायिक वागणूक. स्वप्नातील नोकरीसाठी पात्र ठरणं म्हणजे केवळ काम करणं नाही, तर ते जबाबदारीनं हाताळणं. यासाठी लागते वेळेची शिस्त, dressing sense, email, resume, LinkedIn यामध्ये प्रेझेंटेशन, सोशल मीडियावर सुद्धा तुमचं व्यक्तिमत्व दिसतं, म्हणून ते जपून वापरा. चौथी गोष्ट म्हणजे कन्सिस्टन्सी, सातत्य. कधी चमकून निघालं की बरं वाटतं, पण सातत्याने प्रकाश देणारा दिवा खरं मार्गदर्शक ठरतो. दररोज थोडं थोडं काम शंभर दिवसात व्यक्तिमत्वात क्रांती घडवू शकतं. नवीन सवयी लावा, वाचन, लेखन, बोलण्याचा सराव करा. पाचवी गोष्ट म्हणजे क्रिएट अन इम्प्रेशन. तुमचं नाव म्हणजे तुमची ओळख. तुमचं नाव जेव्हा कुठं घेतलं जातं तेव्हा लोकांच्या मनात काय प्रतिमा तयार होते, ती प्रतिमा म्हणजे तुमचं पर्सनल ब्रँड. ते घडवा. यासाठी सुद्धा छोटा सराव करून बघा. तुमचं व्यक्तिमत्व पुढील तीन गोष्टींनी ठरवून बघा. लोक माझ्याबद्दल काय म्हणतात, मी कोणत्या गोष्टींसाठी ओळखला जातो, मी जर तीस सेकंदात स्वतःबद्दल सांगायचं ठरवलं तर काय सांगेन. यात सुधारणा करत राहा. हाच आहे व्यक्तिमत्व घडवण्याचा रस्ता. तुमचं कौशल्य दार वाजवतं, पण तुमचं व्यक्तिमत्व दरवाजा उघडतं. म्हणून Unlocking Your Potentialच्या या पायरीला दुर्लक्ष करू नका. स्वप्नातील नोकरी फक्त टॅलेंटवर मिळत नाही, ती मिळते त्या व्यक्तीला ज्याचं व्यक्तिमत्व ती नोकरी मागत असते. चौथी पायरी म्हणजे योग्य लोकांशी जोडा. Connect with the right people. तुमचं भविष्य केवळ तुमच्या मेहनतीवर नाही, तर तुम्ही कोणाच्या संपर्कात आहात यावर सुद्धा अवलंबून असतं. कारण तुम्ही ज्या पाच लोकांशी सर्वाधिक वेळ घालवता तुमचं आयुष्य त्यांच्यासारखंच होतं. हे योग्य लोक म्हणजे कोण? योग्य लोक म्हणजे जे तुम्हाला प्रोत्साहन देतात, जे तुम्हाला वाढायला मदत करतात, जे तुमचं स्वप्न शक्य मानतात.
का आवश्यक आहे योग्य नेटवर्क? तर यामुळे नवीन संधी मिळतात. योग्य लोकांकडून इंटर्नशिप, जॉब रेफरल्स आणि कोलॅबरेशन्स मिळतात. मार्गदर्शन मिळतं. अनुभवी लोकांचा सल्ला तुमच्या चुका टाळायला शिकवतो. विजिबिलिटी वाढते. तुमचं काम, तुमचं कौशल्य ओळखलं जातं. टॅलेंट तुमचं आहे, पण संधी मिळवण्यासाठी नेटवर्क मजबूत असायला हवं. तुम्ही म्हणाल, कुणाशी जोडावं? तर तीन प्रकारचे लोक असतात. तुमचं फ्युचर सर्कल, मेंटर्स म्हणजे जे तुम्हाला मार्गदर्शन करतील, पियर्स जे तुमच्या प्रवासात आहेत, ज्यांच्याबरोबर तुम्हाला शिकता येईल, आणि इन्फ्लुएन्स किंवा इंडस्ट्री एक्सपर्ट्स ज्यांचं काम पाहून तुम्हाला प्रेरणा मिळते. नेटवर्क तयार करण्याचे सुद्धा पाच प्रभावी मार्ग आहेत. त्यापैकी पहिलं म्हणजे लिंक्डइन वापरा. प्रोफेशनल लोकांना जोडण्यासाठी सर्वोत्तम व्यासपीठ आहे. दर आठवड्याला एक पोस्ट करा. इंटरेस्टिंग लोकांना कनेक्ट करा. व्हॅल्यू देणाऱ्या मेसेजेस पाठवा. दुसरी गोष्ट म्हणजे इव्हेंट, वेबिनार, मीटअपमध्ये सहभागी व्हा. ऑनलाईन मीटिंगसोबत ऑफलाईन प्रेफरन्ससुद्धा ठेवा. कॉलेज, उद्योग, कम्युनिटीमधले प्रोग्रॅम्स अटेंड करा. बोलायला शिका आणि प्रश्न विचारा. तिसरी गोष्ट म्हणजे जिथं तुम्ही शिकता तिथं विचारवंत शोधा. कॉलेजमध्ये, ऑफिसमध्ये किंवा क्लासमध्ये एखादा शिक्षक असेल, सिनियर किंवा सहकारी जो सकारात्मक, ज्ञानी आणि प्रेरणादायी वाटतो, त्यांचं मार्गदर्शन घ्या. Give before you ask. कोणालाही फक्त फायदा मिळवण्यासाठी कॉन्टॅक्ट करू नका. आधी त्यांना काहीतरी मदत करा, मग नातं खऱ्या अर्थानं जुळतं. एखाद्या पोस्टवर कमेंट करा, माहिती शेअर करा आणि संवाद प्रामाणिक ठेवा. नेटवर्किंग म्हणजे नंबर गेम नाही, क्वालिटी गेम आहे. पाच हजार कनेक्शन असून उपयोग नाही जर पाच लोकही तुमच्यावर विश्वास ठेवत नसतील. या सरावासाठी आपण एक छोटा टास्क करून पहा. या आठवड्यातच हे करून पहा. दोन नवीन प्रोफेशनल लोकांशी लिंक्डइनवर जोडा. एखाद्या उद्योगविषयक वेबिनारमध्ये सहभागी व्हा. तुमच्या क्षेत्रातील एका मेंटॉरकडून मार्गदर्शन मागा. कधी कधी एकच योग्य व्यक्ती तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. Unlocking Your Potential ची चौथी पायरी, योग्य लोकांशी जोडा. कारण यश एकट्याने मिळवता येत नाही, ते टीमवर्क, मार्गदर्शन आणि संपर्क याने घडते. सातत्य ठेवा आणि संयम बाळगा. Stay consistent and patient. तुम्ही किती हुशार आहात, तुमच्याकडे किती कौशल्य आहे किंवा तुमचं व्यक्तिमत्व किती प्रभावशाली आहे, हे सगळं त्या क्षणीच व्यर्थ ठरतं जर तुमच्यात सातत्य आणि संयम नसेल तर. कारण यश हे एका दिवसात मिळत नाही, ते सततच्या प्रयत्नांनी आणि संयमाने मिळते.
सातत्य म्हणजे काय? सातत्य म्हणजे रोज थोडं थोडं करून मोठं स्वप्न साध्य करायचं ध्येय. Consistency is the key to mastery. म्हणजेच एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करत राहणं. अगदी कंटाळा आला, अपयश आलं तरीही थांबू नका. का आवश्यक आहे संयम? कारण काही गोष्टी वेळ घेतात. तुम्हाला अनेकदा नकार मिळतील, रिझल्ट लगेच दिसणार नाहीत, पण जर तुम्ही थांबलात तर तुमचं स्वप्नही थांबतं. Success is not a sprint, it's a marathon. सातत्य आणि संयम कसं राखाल? तर त्यासाठी डेली रुटीन बनवा. दररोज ठराविक वेळेचं अभ्यासाचं, सरावाचं वेळापत्रक ठरवा. पाच मिनिटं तरी करणार असा नियम ठेवा. तो मोठ्या सवयी घडवतो. प्रोग्रेस ट्रॅक करा. सुरुवातीला परफेक्ट होणं गरजेचं नाही, गरजेचं आहे रोज प्रगती करणं. जर्नल लिहा, वीकली लक्ष ठेवा की कुठे सुधारणा झाली पाहिजे. फ्रस्ट्रेशन आलं तरी थांबू नका. ज्यावेळी तुम्हाला वाटतं की सोडून द्यावं, ज्यावेळी तुम्हाला वाटतं की सोडून द्यावं, त्या क्षणी एक पाऊल पुढे टाकाल तर यश अजून जवळ येतं. रेस्ट घ्या, पण क्विट करू नका. सातत्याचा अर्थ दिवसातून अठरा तास काम करणं नाही, तो आहे शाश्वत प्रयत्न. मानसिक शांतता ठेवा. योग, ध्यान, झोप यांचंही सातत्य ठेवा. एकवीस दिवस सातत्य ठेवा, जसा एक कन्सिस्टन्सी चॅलेंज. दररोज एक तास तुमचं कौशल्य वाढवा. दररोज एक पॉझिटिव्ह विचार लिहा आणि स्वतःच विचार करा, आज मी एक पाऊल पुढे गेलो का? सातत्य म्हणजे शिस्त आणि संयम म्हणजे श्रद्धा. ह्या दोन्ही गोष्टी जो जिंकतो तोच शेवटी यशाच्या शिखरावर पोहोचतो. म्हणूनच Unlocking Your Potentialच्या या पाचव्या आणि अत्यंत महत्त्वाच्या पायरीत लक्षात ठेवा, सातत्य आणि संयम बाळगा, कारण यशाची वाट सरळ नसते पण ती नक्की असते. तुमचं स्वप्न तुम्हाला हाक देतंय, फक्त त्या दिशेनं चालायला लागा. यश हे एका दिवसात मिळणारी गोष्ट नाही, पण जे सातत्य ठेवतात त्यांना ते नक्कीच मिळतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, कारण कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कोणाचा तरी मार्ग बदलू शकतो. कमेंटमध्ये लिहा, तुमचं स्वप्न कोणतं आहे, तुम्ही या पाच पैकी कोणत्या पायरीवर आहात. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे आपण यशाचा मार्ग शोधणार आहोत. धन्यवाद.